नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 मार्च रोजी गव्हाचे आजचे बाजारभाव आपण Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग गव्हाचे बाजारभाव जाणून घेऊया. सर्वप्रथम बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी गव्हाची आवक झाली 633 क्विंटलची. येथे गव्हाला कमीत कमी दर मिळाला 1990 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 2620 रुपये प्रति क्विंटल. अमरावती येथे गव्हाला 1458 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 2450 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 2750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 2600 रुपये प्रति क्विंटल. धुळे या ठिकाणी गव्हाची 560 क्विंटलची आवक झाली. येथे गव्हाला कमीत कमी दर मिळाला 2200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3120 रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी गव्हाची 975 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 3000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 4000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 3500 रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी गव्हाची 9760 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 2700 रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 6200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 4450. सोलापूर या ठिकाणी गव्हाची 1093 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर होता 2465 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 3980 रुपये प्रति क्विंटल. पुणे या ठिकाणी 464 क्विंटलची आवक झाली. कमीत कमी दर मिळाला 4200 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 5000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 4600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी 290 क्विंटल गव्हाची आवक झाली. येथे गव्हाला कमीत कमी दर मिळाला 3100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होता 3500 रुपये प्रति.